नंदुरबार शहरातील भक्ती आणि आस्था यांचे केंद्र ठरेल असे शिवधाम उद्यानाचा लोकार्पण सोहळा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या शिवधाम उद्यानात चंद्रमौळी शिवाची मूर्ती सोळा फुटी स्थापित करण्यात आली. आज विधिवत पूजेसह या मूर्तीचे दर्शनासाठी खुली करण्यात आली आहे. यावेळी शिव मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यात शिवभक्तांनी शिवपेहराव करत शिवतांडव देखाव्याचे आयोजन केले होते. यानंतर फटाक्यांची आतिषबाजी आणि लेझर लाईट शोच्या तालावर शिवपुतळ्याचे लोकार्पण संपन्न झाले. खासदार गोवाल पाडवी, शिवसेना नेते चंद्रकांत रघुवंशी आणि उपस्थित असंख्य जनसमुदायाने यावेळी सामूहिक आरती देखील केली. यावेळी फटाक्यांची आकर्षक आतिषबाजी सर्वांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरली. पुढील दोन दिवस या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.